भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कसे आहात मग सगळे? मजेतच असाल ना? मग आपले व्हिडिओज पाहताय ना? मी आज तुमच्यासाठी कार्तिक मास अध्याय पठण सिरीज घेऊन आले आहे. तरी व्हिडिओ पूर्ण पहा व आपल्या व्हिडिओला लाईक तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
अध्याय 20वा. धर्मदत्त म्हणाला, हे कलहे, तीर्थ, दान, व्रत यांनी पापे नाहीशी होतात, परंतु तू प्रेत देहात आहेस म्हणून तो अधिकार तुला नाही. तुझी अशी खिन्न स्थिती पाहून माझे मनाला फार दुःख होते. तुझा उद्धार केल्याशिवाय माझे मनाला समाधान होणार नाही. तुझे पातक फार मोठे आहे. तीन योनी भोगावे लागणारे पातक व ही अतिनिंदित पिशाच योनी थोड्याशा पुण्याने नाहीशी होणार नाही. याकरता मी जन्मापासून जे कार्तिक व्रत केले आहे त्याचे अर्धे पुण्य तुला देतो. त्या योगाने तुला सद्गती प्राप्त हो. यज्ञ, दान, तीर्थे व व्रते ही कोणतीही कार्तिक व्रताच्या पुण्याची बरोबरी केव्हाही करणार नाही. नारद म्हणाले, याप्रमाणे धर्मदत्ताने बोलून तिच्या अंगावर तुळशीयुक्त पाणी शिंपडले व तिला द्वादशाक्षर मंत्र ऐकवला. इतक्यात ती प्रेतदेहातून मुक्त होऊन लक्ष्मीप्रमाणे दिव्य स्वरूपवान व अग्निज्वालेप्रमाणे तेजस्वी झाली. तेव्हा तिने हर्षाने त्या ब्राह्मणास दंडवत नमस्कार घातला व सददित वाणीने बोलू लागले. कलहा म्हणाली, हे ब्राह्मण श्रेष्ठा, मी तुझ्या कृपेने या नरकापासून मुक्त झाले. पाप समुद्रात मी बुडाले होते, त्यातून तू तारण्याला तूच नौका झाला. नारद म्हणतात, असे ती कलहा त्या ब्राह्मणापाशी बोलत आहे. इतक्यात आकाशातून विष्णुरूप धारण करणाऱ्या दूतगणांनी युक्त एक तेजस्वी विमान आले आहे असे तिने पाहिले. नंतर त्यातील पुण्यशील सुशील द्वारपालांनी तिला श्रेष्ठ विमानात बसवले व अप्सरा तिची सेवा करू लागल्या. ते विमान धर्मदत्ताला विस्मय वाटला व ते विष्णू स्वरूपी दोन दूत पाहून धर्मदत्ताने त्यांना साष्टांग नमस्कार घातला. ते पुण्यशील व सुशील नावाचे दूत त्याला उठवून त्याचे अभिनंदन करून धर्मयुक्त भाषण करू लागले. पुण्य सुशील म्हणतात, हे द्विजश्रेष्ठा, तू विष्णुभक्त, दीनावर दया करणारा, सर्वज्ञ व विष्णुव्रत करणारा असा उत्तम आहे. तू लहानपणापासून जे कार्तिक व्रत केलेस त्याचे अर्धे पुण्य दान केल्याने त्याचे दुप्पट पुण्य तुला प्राप्त झाले. हिचेही मागील 100 जन्माचे पातक नाहीसे झाले व स्नानाचे पुण्याने जे हिचे पूर्वजन्माचे पातक गेले. हरिजागराच्या पुण्याने त्या ह्या विमानात बसली. उत्तम प्रकारची सर्व सुखे भोगाने युक्त तिला वैकुंठास नेतो. दीपदानाच्या पुण्याने हिला विष्णूप्रमाणे रूप प्राप्त झाले. तुलसी पूजाधिक कार्तिक व्रते याचे शुभ पुण्याने ही विष्णूच्या सन्निधी गमन करणारी झाली. हे कृपानिधे, तू हे पुण्य तिला the less, त्याचे हे सर्व फळ तिला मिळाले. तूही या जन्माच्या शेवटी आपल्या दोन्ही स्त्रियासह वैकुंठास येशील. वैकुंठात विष्णू स्वरूप प्राप्त होऊन विष्णूजवळ राहशील. हे धर्मदत्ता, ज्याप्रमाणे तुझ्याप्रमाणे विष्णूची भक्तीने आराधना केली तेच धन्य कृतकृत्य व त्यांच्या जन्माचे सार्थक झाले. विष्णूची चांगली आराधना केली तर तो मनुष्यास काय देणार नाही, सर्व काही देईल. ज्याने ध्रुवाला अढळपद दिले, ज्याच्या नामस्मरणाने मनुष्याला उत्तम गती मिळते. पूर्वी नामस्मरणाने गजेंद्र नरकापासून मुक्त होऊन विष्णू सन्निधी वैकुंठास गेला व जय नावाचा द्वारपाल झाला. तू विष्णूची आराधना केली म्हणून.
विष्णूचे सानिध्य येशील व हजारो वर्ष दोन्ही स्त्रियासह तेथे राहशील. ते पुण्य संपल्यावर जेव्हा पृथ्वीवर येशील तेव्हा सूर्यवंशातील प्रख्यात असा दशरथ राजा होशील. तेथेही दोन स्त्रियांनी युक्त होशील व हिला अर्धे पुण्य the less म्हणून ही तिसरी स्त्री होईल व तेथेही श्री विष्णू देवकार्याकरता तुझे पुत्र होऊन तुझ्याजवळ राहतील. तू जन्मापासून हे विष्णूला संतोषकारक व्रत केलेस, त्यापेक्षा यज्ञदाने तीर्थही अधिक नाहीत. हे ब्राह्मण श्रेष्ठा, तू हे विष्णूला संतोष करणारे असे व्रत केलेस म्हणून धन्य आहे. त्या व्रताच्या अर्धभागाने ही सफळ होऊन हिला आपल्या मुरारीच्या वैकुंठास घेऊन जातो. इति श्री कार्तिक मासे महात्म्ये विंशतितमोऽध्याय गोडः.
तरी व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल. राधे राधे.